थोरले बंधू उद्धव ठाकरेंना वाढदिवसानिमित्त गिफ्टच्या रूपात सरप्राईज भेट देणाऱ्या राज ठाकरेंनी x post करताना वापरलेला फोटो बराच बोलका आहे. एकीकडे 65वा वाढदिवस साजरा करणारे uddhav thackeray आहेत, तर दुसरीकडे त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आलेले raj thackeray आणि या दोघांच्या पाठीमागे फोटो आहे तो शिवसेना जन्माला घालणाऱ्या बाळासाहेब ठाकरेंचा. राजकारणात सहज असं काहीच नसतं म्हणतात, त्यामुळे हा फोटो एक्स वर पोस्ट करून राज ठाकरेंनी उद्धव ठाकरेंशी हातमिळवणी करण्याबाबतचे अप्रत्यक्ष संकेत तर दिले नाहीत ना, असा प्रश्न उपस्थित करायला वाव आहे. राज ठाकरेंनी x post केलेला फोटो जेवढा चर्चेत आहे तेवढीच चर्चा त्या पोस्टमधल्या शब्दांची देखील आहे. कारण राज ठाकरेंनी उद्धव ठाकरेंचा उल्लेख शिवसेना पक्षप्रमुख असा केला. शिवसेना नेमकी कुणाची, उद्धव ठाकरेंची की एकनाथ शिंदेंची, असा राजकीय वाद पक्षफुटीनंतर सुरूच आहे. अशातच राज ठाकरेंनी उद्धव ठाकरेंचा शिवसेना पक्षप्रमुख असा उल्लेख करून शिंदेंची कोंडी करण्याचा प्रयत्न केला तर नाही ना, याची राजकीय वर्तुळात चर्चा सुरू आहे. दरम्यान राज ठाकरेंनी त्यांच्या x पोस्टमध्ये matoshree बंगल्याचा उल्लेख बाळासाहेब ठाकरेंचं निवासस्थान असा केला आहे. राज ठाकरेंनी नेमकी काय पोस्ट केले तीही पाहूया. माझे मोठे बंधू शिवसेना पक्षप्रमुख श्री uddhav thackeray यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना matoshree या माननीय balasaheb thackeray यांच्या निवासस्थानी जाऊन शुभेच्छा दिल्या. राज ठाकरेंच्या शुभेच्छांमुळे कैक पटीनं आनंद द्विगुणित झाल्याची प्रतिक्रिया उद्धव ठाकरेंनी दिली.
आज बऱ्याच वर्षानंतर राज घरी येऊन त्यांनी मला शुभेच्छा दिल्या, त्याच्यामुळे साहजिकच आहे. मी परत सांगतो की आपल्या एक भाषेमध्ये शब्दप्रयोग आहे द्विगुणित, तर त्याच्यापेक्षा कित्येक पटीने आजचा आनंद हा.